विजय झालेला आहे मी सर्वप्रथम बारामती लोकसभा शिरू लोकसभा सहित राज्यातल्या तमाम लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींचा मनापासून आभार मानतो देशामध्ये एक अभूतपूर्व परिस्थिती असताना सुद्धा महाराष्ट्राने जो कौल या देशाला दिलेला आहे तो निश्चित मागची सत्याहत्तर महाराष्ट्राने चांगली राजकीय संस्कृती जपली महाराष्ट्राची अस्मिता जपली दिल्ली पुढे कधी महाराष्ट्र झुकत नाही या संदर्भातला संदेश दिला त्याला अनुसरून मान्य सुप्रियाताई सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हेंनी या जिल्ह्यातून मोठ्या फरकी विजय मिळवलेला आहे त्यामुळे पुण्यासहित राज्यातल्या सगळ्या तमाम जनतेचे मनापासून आभार मानतो मान्य सौभाग्यती सुप्रियाताई सुळे डॉक्टर अमोल कोल्हेजी यांचं पुणेकरांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो या ठिकाणी अभिनंदन करत असताना या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाने आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली ने या देशातल्या शक्तीचा समाचार केलेला आहे आणि एकूणच त्यांना योग्य तो संदेश दिला आहे त्याबद्दल त्यांना वंदन करून आदरणीय सुब्रिया सुळे यांनी आपल्याशी संवाद साधावा अशा प्रकारची त्यांना विनंती करतो छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून त्यांच्या राज्यात आज दिन आहे त्यांना वंदन करून आम्ही आज इथे सगळे जमलेलो हो। आहोत की तमाम महाराष्ट्रातल्या आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदार इंडिया आघाडीचे सगळे आमचे सहकारी महाविकास आघाडीचे सगळे मित्र पक्ष त्यातले सगळे माननीय नेते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे सगळे सहकारी पदाधिकारी आणि कार्यकर्ते हा मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा विजय आज आहे हे कारण गेले वर्षभर हे आमच्यासाठीच संघर्षाचं वर्ष होतं महाराष्ट्रामध्ये मोठा दुष्काळ महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार अशी फार मोठी आव्हानं या राज्यासमोर होती दुधाचा भाव शहरात वाढलेला आहे ग्रामीण भागात कमी झालेला आहे दुष्काळाची परिस्थिती अनेक ठिकाणी छावण्यांची मागणी केली अनेक महिने आम्ही करतोय ते होत नाहीये ना चाऱ्याचे डेपो आहेत ना छावण्या आहेत ना टँकर वेळेवर ठिकाणी आहेत त्याच्यामुळे एकीकडे तीव्र दुष्काळाची परिस्थिती पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे शेतीच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे दुसरीकडे प्रचंड बेरोजगारी वाढते महागाई वाढते आणि भ्रष्टाचाराचा तर काही हिशोबच राहिलेला नाही या देश आणि अशा परिस्थितीमध्ये हे इलेक्शन झालं आणि प्रचंड शेवटच्या माणसापर्यंत जाऊन त्याचं सुखदुःख समजून आज जे आमच्या सहकारी कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जे कष्ट केले आणि ते पाहून मायबाप मतदारांनी या आईसला म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय ईडी आणि या दडपशाहीला नाकारलेलं आहे हेच महाराष्ट्राची आणि देशाची ताकद आहे आणि संविधान अशा चौकटीतच राहून हा देश चालेल दडपशाहीला भ्रष्टाचाराला महागाईला बेरोजगारीला या मतदारांनी नाकारलेलं आहे त्याच्यामुळे मी तमाम बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक सहकार्याच्या पदाधिकाऱ्याच्या मतदारांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एवढा विश्वास माझ्यावर वाटलेला आहे आणि मला विचाराल तर जबाबदारी प्रचंड वाढलेली आमच्या सगळ्यांचीच त्याच्यामुळे आजपासून खरंतर कालपासूनच आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत काल इंडिया आघाडीची मीटिंग होती त्याच्यामुळे मी दिल्लीला गेले होते पण मतदारसंघात सगळेच आढावा घेत आहेत उद्या सकाळी नऊ वाजता रोहित दादा आणि मी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दुष्काळी दौरा सुरू करतोय मी तर कार्यकर्त्यांना विनंती केली होती की कुठलंच आपण खरं तर स्वागत नको जेसीबी तर बिलकुलच नको माझी सगळ्यांना विनंती आहे की हा हे जे जेसीबी आणता ह्याच्यात मला कार्यकर्त्यांची सुरक्षिततेची काळजी वाटते आणि हे नवीन जर कल्चर आज येत आहे फुलं उत्साह गुलाल हा साहजिक आहे तो तुमचा अधिकार आहे पण मला असं वाटतं हा जेसीबीचा जो नवीन <laughs> कार्यक्रम आपण करतोय तो थोडा म्हणजे <laughs> आपल्याला नकोच अशी विनंती करेन आणि हा जो निधी सगळा आहे जो आपल्याला उत्साह आहे तो टँकर <laughs> कुठल्याच आपण खर तर स्वागत नको जेसीबी तर बिलकुलच नको माझी सगळ्यांना विनंती आहे की हा हे जे जेसीबी आता ह्याच्यात मला कार्यकर्त्यांची सुरक्षिततेची काळजी वाटते आणि हे नवीन जर कल्चर आज येत आहे फुलं भुला, उत्साह गुलाल हा आज साहजिक आज आहे तो म्हणजे तुमचा अधिकार आहे पण मला असं वाटतं हा जेसीबीचा जो नवीन कार्यक्रम आपण करतोय तो थोडा म्हणजे आपल्याला नकोच अशी विनंती करीन आणि हा जो निधी सगळा आहे जो आपल्याला उत्साह आहे तो टँकर चारा छावण्या आणि चारा डेपोमध्ये पक्षांनी खर्च करावा अशी माझी उत्सुक कार्यकर्ता म्हणजे मा मला तुम्हाला दुखवायचं नाही आहे पण अतिशय प्रांजळपणे मी तुम्हाला विनंती करते की आपण सगळ्यांनी आजपासूनच दुष्काळी परिस्थितीत अडचणीत असलेल्या आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर उभं राहिलं सर्वाधिक लीड तुम्हाला बारामती अठ्ठेचाळीस हजार होतात मग तरी या सगळ्या जो विकासाचा मुद्दा पुढे केला होता तो मला असं वाटतं कोणीच काही नाकारत नाही आणि मला असं वाटतं की जेव्हा आपण एखादं इलेक्शन लढतो ते कुठल्या व्यक्तीच्या विरोधात मी तरी लढत नाही माझ्यासाठी ती वैचारिक लढाई होती जे मी सातत्याने माझ्या कॅम्पेनमध्ये म्हणलं आजही माझं तेच मत आहे माझी लढाई ही कुठल्याही व्यक्तीविरोधी नव्हती माझी लढाई ही वैचारिक लढाई आहे माझी लढाई बेरोजगारीच्या विरोधात आहे माझी लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे माझी लढाई महागाईच्या विरोधात आहे आणि ज्या पद्धतीने सरकारने या शेतकऱ्यांचं कंबळ मोडायचं पाप या सरकारने केलेलं आहे त्या विरोधात माझी लढाई आहे मला असं वाटतं प्रत्येक ही लोकशाही आहे प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि एखाद्यानी निर्णय घेतला असेल तर आपण त्याला शुभेच्छा द्याव्या आणि एक मी अतिशय प्रांजळपणे तुम्हाला सांगू इच्छिते की देश मे टॅलेंट की कमी तुछ तुछ की रात्रीच्या आमदारात काही नेते सेटलमेंट करत नव्हते शोध घेतला पाहिजे असे त्यांनी ट्विट सुद्धा केलेलं आहे आता म्हणजे परवा रात्री रिझल्ट लागला काल आम्ही इंडियाच्या मीटिंगमध्ये होतो आज मी पहिल्यांदाच मतदारसंघात येते रिझल्ट लागल्यानंतर आणि त्याच्यानंतर आता बुथ वाईज काय मतदान झालंय त्याच्यासाठी तातडीनेच उद्या परवा पक्ष बसणार आहे त्यानंतर नऊ तारखेची मिटिंग आहे दहा तारखेची मिटिंग आणि माझा आज दुपारून आणि उद्या दिवसभर दुष्काळाचा दौरा आहे मला असं वाटतं की एक गोष्ट आम्ही मान्य केली पाहिजे की जो मॅजिक नंबर आहे तो आमच्याकडे नाही त्याच्यामुळे वेट अँड वॉच ची भूमिका कारण आम्हाला कुठलाही घाईघाईनी कुठलाही निर्णय घ्यायचा नाहीये लोकांनी अर्थातच यावेळी आम्हाला झुकत माप दिलाय व दिलाय आणि त्याच्यामुळे त्यांनी जी आम्हाला संधी दिली आहे त्याबद्दल मी तमाम भारतातल्या सगळ्या लोकांनी जो विश्वास इंडियाबद्दल दाखवला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते काल मला अनेक नेत्यांना भेटायची संधी मिळाली मी अखिलेश यादव जेव्हा जी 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 सविस्तर बोलले त्यांनी पूर्ण उत्तर प्रदेशचा जेव्हा आढावा दिला होता कारण आम्ही जेव्हा तीन चार महिन्यापूर्वी भेटलो होतो तेव्हा त्यांनी एक साधारण रोडमॅप आम्हाला दिला होता आणि सर्वे एक म्हणत होते अखिलेश जी एक म्हणत होते तेव्हा आम्ही त्यांना ते म्हणत होतो की असं आपण इंडिया लायन्स म्हणून ओव्हर कॉन्फिडेंट आहोत का तर ते म्हणले नाही सुप्रिया म्हणजे मी काल त्यांना म्हणलं बाबा मान मानगय उस्ताद तुमको कारण का त्यांनी सांगितलं होतं तसंच दिदींचं झालं दिदींच्या केसमध्ये पण भारतीय जनता पक्ष सातत्याने पंचवीसहून जास्त आम्ही येणार तसं घडलं नाही आणि तसंच तामिळनाडू काल थिरू स्टॅलियन जी पण होते त्यांचंही आम्ही अभिनंदन केलं त्याच्यामुळे प्रत्येक राज्यात म्हणजे महाराष्ट्र असेल आ, वेस्ट बेंगॉल असेल उत्तर प्रदेश अनेक कर्नाटका तेलंगणा मुख्यमंत्र्यांशी काल आमचं बोलणं झालं राजस्थाननं काल सचिन पायलटजींशी बोलणं झालं त्यामुळे आम्ही सगळ्या देशाचा काल आढावा घेतला आणि वेट अँड वॉचच्या भूमिकेत आम्ही आहोत कारण कालच आमची मीटिंग चालू असतानाच आमच्या आम्हाला माहिती आली की हे सगळं ते प्राईम मिनिस्टर प्रेसिडेंट ऑफ इंडियाला भेटायला जात आहेत वगैरे ठीक आहे बघूया ना हाय वन येत होत्या सगळ्यांचे प्रश्न घे नाही नाही मला असं वाटतं इच्छा सगळ्यांचीच आहे पण होल पॉईंट इज नंबर चा सगळा एक आढावा काल आमची फक्त एक प्राथमिक मीटिंग होती काल आम्ही पहिल्यांदा भेटलो आणि जर प्रेसिडेंट ऑफ इंडियाने जो, जो सगळ्यात मोठा पक्ष आहे शेवटी या संविधानाप्रमाणे दिसतो त्याच्यामुळे जे सगळ्यात मोठा नंबरचा पक्ष आहे त्यांना पहिली संधी दिली जाईल पण आम्ही पण पूर्ण तयारीत आहोत काय मी तुम्हाला सांगू मी काय माझा सोशल मीडिया बघायलाच वेळ नाही मिळाला परवा रात्री उशीर झाला आणि काल दिवसभर इंडियाची मीटिंग आणि पार्लमेंटमध्ये जाऊन पेपर वर्क खूप असतं निवडून आलं तर मी काल दिवसभर त्याच्यातच आणि रात्री दीड वाजता आले आणि आज सकाळपासून याच कामात माझा फोन पण माझ्याकडे नाही सल्ला मोठ्या हो हे सुसंस्कृत मराठी मुलगी आहे आपल्यापेक्षा वयानी कर्तृत्वानी नात्यानी जे मोठे असतात त्यांना आपण सल्ला द्यायचा नसतो सल्ला घ्यायचा असतो अजित पवार गटाला दोन मंत्रीपद देणार आहे सरकारमध्ये देऊ शकणार आहे का चालू मला याची माहिती नाही बाबा दुसरे की धर्मे घेऊ शकतो असं सांगितलं होतं परंतु त्यांच्या खूप जागा आहे काय मला याची सवय आहे मी दहा वर्ष त्यांचं सरकार पाहिलंय असं बोलते रोजच बोलायचे पार्लमेंटमध्ये आणि मग म्हणतात गले की हड्डी आहे माझं इलेक्शन का झुमला इतकं जवळून पाहिलेलं आहे इतके वर्ष जबाबदारीतून मोकळं करा आणि जबाबदारी माझ्याकडे तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आपण कसं सांगणार भाजप धडा आहे का मोठा कारण त्यांनी जी फोडाफोडी केली अगोदर दोन्ही मोठी पक्ष फोडले पवार आणि ठाकरें ज्यांचं महाराष्ट्र ज्यांच्याशिवाय महाराष्ट्र राजकारण पूर्ण होत नाही त्यांच्यासाठी हा लेसन आहे असं नाही मला वाटत मला असं वाटतं की महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या लोक ह्याला थकून गेलेले आहेत आणि इतका अन्याय या राज्यात होतोय आणि आईसचा गैरवापर सारखी म्हणजे भीती तरी दाखवायची घरं फोडा पक्ष फोडा आणि महागाईचा कोणीतरी विचार करा घरी जाऊन विचारा तुम्ही इतके दुधाचा भाव आता दोन रुपयांनी वाढला सिलेंडरचा वाढला भाजी वाढली काय स्वस्त या देशात सांगा ना मला डाळीचा भाव काय बघा मी जे बोलते ना, दर बोल ना। ता ता बोलते बोलते ते दरवेळी सहा महिन्यांनी खरं येतं की नाही मी कांद्याच्याबद्दल बोलले होते की नाही झाला की नाही कांद्याचा प्रॉब्लेम दुधाबद्दल मी किती दिवस बोलते तुमच्याशीच बोलते त्याच्यानंतर दुष्काळाबद्दल मी बोलले होते की नाही तुम्ही फक्त माझ्या ट्विटर हँडलचा ट्रॅक रेकॉर्ड मी तर पहिल्या दिवसापासून म्हणते कारण का माझ्या त्यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा

मी तुम्हाला नेहमी सांगते माझं पोट खूप मोठं आहे जर जर पिपाणी नसती तर आमची साताऱ्याची ही सीट आली असते आणि दिंडोरीलाही मतं घेतली त्याच्यामुळे हा गडीचा डाव आहे काय आम्हाला शरद पवारांचा प्रभाव पाहिजे असं काय झालं काय सांगाल इतकं रामकृष्ण हरी गाजली दुपारी राज्यामध्ये मराठा समाजाचा जो पॅक आहे तो पाहिला मिळालेला आहे जवळपास सव्वीस उमेदवार झालेले आहेत त्याला मराठा समाजाचा पाठिंबा आहे असं आपण उदाहरण पाहिलेलं आहे तर यावर काय मला असं वाटतं महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार ही तुम्ही कधीही जाऊन जर लोकांच्या बसला महागाई हा प्रचंड मोठा विषय बेरोजगारी प्रचंड मोठा आणि भ्रष्टाचाराला लोक कंटाळले तुम्ही जर कधी तुम्ही पण जाऊन लोकांना भेटता तुम्ही सर्वे करून दाखव महाराष्ट्रात फक्त बेरोजगारी महागाई भ्रष्टाचार आणि दुष्काळाकडे केलेलं या सरकारचं प्रशासनच नाही आहे या राज्य हे मी किती महिने तुम्हाला म्हणतात हायपोथेटिकल क्वेसिजन कशाला त्यांना तुम्हाला सांगू आता दुष्काळाशिवाय माझ्यासमोर दुसरा काहीही नाही महाराष्ट्रातला दुष्काळ बारामती लोकसभा मतदारसंघातला दुष्काळ हे सगळ्यात मोठं आमचा म्हणून आम्ही आजपासूनच त्या कामाला मराठी झाले का सगळे मला जी सांगितल्या सात महिला खासदार झालं मला असं वाटतं जे बिल महिला आरक्षणाचं बिल जे या सरकारने आणलं होतं ना स्पेशल सेशन करून तो चेक होता आमचं नाव होतं सही होती पण त्याच्यावर तारीखच नव्हती त्याच्याचमुळे आम्ही महिला आरक्षणाचं बिल सातत्याने मागतोय त्यामुळे तो जो जुमला केला होता ना मागच्या सेशनमध्ये मा आता ते वास्तव करावं आणि आमचं सरकार आलं तर आम्ही लगेचच करतो कसं आहे आमची सीट खूप उशिरा अनाऊन्स झाली दंगेकरजी हे अतिशय उत्तम लोकप्रतिनिधी आहेत की अशा गोष्टी होत असतात इलेक्शन मध्ये आणि जे आधी तयारी करत होते त्यांना खूप जास्त वेळ मिळाला आमचा त्या मानाने कॅन्डिडेट खूप पण पण त्यांनी खूप चांगली फाईट दिली आणि चांगले लोकप्रतिनिधी म्हणून ते जरूर दिल्लीला आले असते पण दंगेकरांजीबद्दल एक मी अतिशय अभिमानाने सांगू इच्छिते की इलेक्शन झाल्यावरही जी घटना जी चुकीची घटना पुण्यामध्ये झाली त्या बाबतीत ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसांच्या बरोबर दंगेकरजी उभे राहिले ही एक खूप कौतुकाची गोष्ट आहे म्हणजे ही त्या ड्रनच्या केसमध्ये

मला माहिती ना आता पक्षाची मीटिंग घेतली मला एक खरंच माहिती नाही तुम्ही काय आहे करता दे राजनीतीने असा होताय आपण आपण मला असं वाटतं जेव्हा कल आपल्या बाजूनी येतो ना आपण थोडी विनम्रता दाखवावी लोकांनी जी जबाबदारी दिली आहे मला असं वाटतं ही वेळ वे आलेली आहे की खूप तुतुम तू मे या राज्यात झालेलं आहे मी एक प्रस्ताव ठेवते की महाविकास आघाडी आणि इंडिया आल्यांची जबाबदारी मी सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलून घेते की महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण जे अनेक वर्ष सगळ्यांनी पाळलं होतं सगळे मिळून पाळ माझ्या बहिणी या माझ्या मोठ्या बहिणी आहेत वयानी आणि पदानी आणि नात्यानी त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत त्यामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल नेहमीच आदर आणि प्रेमच राहील आणि वैनी पार्थ आणि जय आणि जय आणि पार्थी मला माझ्या मुलांसाठी रोहित ना आता आधी तर दुष्काळ ना बाबा आधी दुष्काळात दुष्काळाची चिंता करूया बारामतीत फार मोठा दुष्काळ सगळे का झालंय का झालं का कल इंडिया अलायस की मीटिंग बहुत अच्छी हुई हर नेता जो बहुत पूरी ताकत से लड़े बहुत उनकी पार्टियां तोड़ी गई घर तोड़े गए इसके बाद भी जिस तरह हर राज्य में जो मतदार है जिस तरह हमारे साथ खड़ा रहा और कार्यकर्ता जिस तरह लड़े हैं हम सबके लिए बहुत ये अभिमान की और आनंद की है हमारा ये सब वातावरण मीटिंग बहुत अच्छे वातावरण में हुई और हम सब ने निर्णय लिया है और कल जो हमारा डिसीजन था वो खड़गे जी ने कल की प्रेस में बोल किया है हम देखेंगे कैसे कैसे आ आगे आ गया था ये देश संविधान से चलता है तो संविधान से प्रेसिडेंट ऑफ इंडिया जिसको पहले बुलाएंगे उसके बाद देखेंगे क्या इसके अलावा आपको लगता है कि की कामयाब हो पाएगा इंडिया देखिए आप कल ही तो, हाँ तो रिजल्ट तो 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 आया है हमारी कल तो आपके डॉट है डॉटीज है कल से काम शुरू कर रहे हैं आप आज से काम चालू मेरे निर्वाचन क्षेत्र और महाराष्ट्र में बहुत सारे ऐसे जिले हैं जहाँ सूखा है और आज से ही हम सूखे के काम पे लग रहे हैं और मैंने सारे कार्यकर्ताओं को बड़ी विनम्रता से विनती की है कि जरूर आपकी खुशियाँ मुझे जायज है कि आप बहुत खुश हैं लेकिन ये जेसीबी और ये सब न करें और इसके अलावा वो जो खर्चा आप करना चाहते हैं उसके अलावा टैंकर ले लीजिए और पानी का टैंकर हर गांव में और बस्ती में पहुंचे आप आप दौरा शुरू कर रहे हैं मैं आज ही निर्वाचन क्षेत्र जा रही हूँ चुनाव चुनाव देवेंद्र फडणवीस ही का सलाम ही देती लाइफ में मैम आप हमेशा क्रिटिकल रही है देवेंद्र फडणवीस को लेकर उन्होंने आप क्रिटिकल नहीं किए भैया जब कुछ गलत होता है जैसे पूना में इतना बड़ा एक्सीडेंट हुआ और दो निय बच्चों की मृत्यु हुई हुई और जिस तरह से वो केस दबाया जा रहा था ससून में क्या हो रहा था ये सारी चीजें तो मैं कभी भी व्यक्तिगत उन पर टिप्पणी न किया है मैंने राजनीति में करूंगी लेकिन होम मिनिस्ट्री ने जिस तरह से मिस मिसहेंडल किया पूना की केस भले ड्रग्स की केस हो या एक्सीडेंट की केस हो जिस तरह से ये सारी चीजें हुई है वो तो बहुत शर्मनाक है और हमें मुझे तो होम मिनिस्ट्री से ज्यादा अपेक्षा था बारहवीं बारहवीं इस्तीफा देने का किया है, एकदम पारिवारिक आपने सब की जितने भी सदस्य थे इसमें सब शामिल थे इसके बाद क्या दरवाजा खुला रहेगा पारिवारिक रिश्ते एक तरफ और हमारी राजनीति एक तरफ मोठा भाऊ अलायन्स मध्ये सगळे समान आहोत आम्ही सगळ्यांचा मान सन्मान करूनच राजकारण करत आलो आणि पुढे एकच कस आहे प्रत्येकाने आपापलं घर केलेलं आहे आपल्या घरात सुखाने प्रत्येकानी मागच्या वेळेसशे पासष्ट हजारांनी मायनस होतो यावेळी पक्षामध्ये एवढी अडचण असली तरी एकोणीसवर आलो म्हणजे आम्ही चाळीस हजार कवर केले पक्षामध्ये हे सगळं झालं तरी म्हणजे आमचे सगळे नगरसेवक आमचे पाच सात नगरसेवक राहिले बाकी सगळे नगरसेवक गेलो तरी आमचा लीड आम्ही राखून देऊ शकलो आणि तो सात वरून वीसवर आलो आता भाजून डिटेल्स पण आलेलं आहे भूथवाईत आल्यावर पण हे सगळं श्रेय माझ्या लीडचं सगळं श्रेय हे पदाधिकारी कार्यकर्ते आणि मतदारांचा निर्णय विथ फुल ह्युमिलिटी आय With folded hands, thank every party worker, alliance, friends, all our allies, and my voters for showing this faith in me. Actually, if you ask me, I feel totally humbled by this result. Uh, you said People rejected ED, ICE as you said. No, no. People have rejected unemployment, price rise, as well as corruption, and the misuse of power of the ICE, which is income tax, CBI, ED, has completely. I mean, I think people of India are tired. People want qualitative, quantified development. They just don't want commitments because unemployment, price rise and corruption is at an all-time high right now in India. Do you really think people who left you will come back to the party after this? this? I, uh, why worry, why not focus and start working and build because <laughs> there is no dearth of talent in this country. What would be your priorities now? What would be your priorities now? <laughs> drought. There is so much drought in this state as well as my constituency, so I am committed Working for the drought, and we see what corrective <laughs> <operated> action <laughs> Any chances, India are hopeful. They are always hopeful. The <laughs> okay. <laughs> <laughs>